आषाढी यात्रा 2024च्या निमित्ताने पंढरपूर नगरपरिषद पंढरपूरतर्फे यात्रेकरूंना आणि भाविकांना आवाहन करण्यात आले आहे. पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे स्वागत आहे. या नगरीचे आणि चंद्रभागा नदीचे पावित्र्य आणि स्वच्छता राखणे हे सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता काही सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली आहे. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त आदींच्या राहण्याची सोय भक्तिसागर 65 एकर परिसर या जागेत केली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयांचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी आणि द्रोणाचा वापर जेवणाकरता करावा. जेवणाकरता थर्माकोल, प्लास्टिकच्या पत्रावळी वापरू नयेत. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा आणि द्रोणाचा वापर करावा आणि प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. आपल्या मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न आदी 3 टिपामध्ये ओला, सुका आणि घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर आणि उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे, बोरचे पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे, उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठामागे, इसबावी विसावा मंदिरासमोर, सांगोला रोड MSCB समोर, कुंभारघाट समोर, कवठेगर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरियाई पटांगण, कराड रोड वेअरहाऊस जवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक, नवीन पुलाजवळ, वाखरी पालखी तळ, कुर्डवाडी रोड, गणेश ढाबा पिछाडी आदी ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. या सर्व सूचनांचे पालन करणे आपल्या आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे, असे नगरपरिषद पंढरपूरचे प्रशासक सचिन इथापे आणि मुख्याधिकारी नगरपरिषद पंढरपूर डॉक्टर प्रशांत जाधव यांनी कळवले आहे.